वाहतूक असते त्या महामार्गाची म्हणजे अं, मुंबई नाशिक महामार्गावर आता जोरदार चर्चा सुरू आहे. अं, भुजबळ म्हणतायत, त्यानंतर अजित पवार म्हणतायत, सगळेजण त्या रस्त्यावर.
हे पहा, नाशिक मुंबई रस्ता असेल, त्याच्यानंतर चाकण तळेगाव शिक्रापूर करून पुण्याला जाणार, आपल्या मुंबईला जाणारा रस्ता असेल, संभाजीनगरहून पुण्याला जाणारा रस्ता असेल, संभाजीनगरहून जळगावला जाणारा रस्ता असेल, मुंबईहून कोकणाला जाणारा रस्ता असेल. आज काय स्थिती आहे रस्त्यांची? अरे अटल सेतूला भेगा पडल्या, चार महिने झाले नाही, समृद्धीला वर्ष कंप्लीट झालं नाही, तो तुटला. हे राज्य झालं यांचं. आणि सांगता चाळीस चाळीस वर्ष लाईफ या रस्त्याचं, चाळीस वर्ष लाईफ तर चार महिने का टिकला नाही? समृद्धी मार्गाला का का भेगा पडल्या? मी परवा या संभाजीनगरहून वैजापूरला जात असताना अडुसष्ट कोटी रुपयाचा रस्ता गारदच्या पुढे, बघा चार महिने झाले नाही, पूर्ण खड्डे. म्हणजे सरकार आहे का नाही आहे की नुसतं गुत्तेदार लुटतात या महाराष्ट्राला, जनतेला, जनतेच्या पैशातून हे कामं होतात, नुसती लुटमार चालू या महाराष्ट्राची. इकडे दीड हजार रुपये द्यायचे, इकडे दोन हजार रुपये द्यायचे शेतकऱ्याला, इकडे महिलांना दीड हजार द्यायचे, आणि त्याच्यात सांगायचं वा वा महाराष्ट्र चालू आहे. मला जनता या महाराष्ट्राची सुजाण आहे, सुजाण आहे, चांगल्या पद्धतीनं विधानसभेत धडा शिकवणार.
काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी खळबळून आरोप केलेला आहे, चक्रीव भाषणामधील दोघांमध्ये एकाला आवडलेलं नाही. ते चक्रीव भाषण त्यांनी केलं होतं लोकसभेत, तो दोघांमधून दोघांमधून एकाला आवडला नाही, शहा मोदी यांना ते चक्रव्यूहमध्ये तो भाषण.
कुठलं भाषण? कोणतं भाषण?
तर हा शहा आणि मोदी यामधून एकाला आवडलेला नाही, त्यामुळे त्यांच्यावरती ईडीची कारवाई होऊ शकते अशी त्यांना माहिती मिळाली, तसं त्यांनी पोस्ट केलं आहे राहुल गांधी. याकडे कसं बघता?
कुठे या देशात जो जो विरोधात जातो त्याच्यावर E D, C B I, Bharatiya Janata party, मुख्यमंत्री नामर्दांची पार्टी आहे, आमोर समोर लढत नाही. अशा पद्धतीने ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सला घेऊन लढते. भारतीय जनता पार्टीने आमोर समोर लढलं पाहिजे. कोणता का पक्ष असेल, मग ममता बॅनर्जी असेल, नाही तर तो झारखंड असेल, तो शिबू सोरेनचा पक्ष असेल, नाही तर आमची शिवसेना असेल, कोण कोण लढलं पाहिजे. सपा असेल, लालूंचा पक्ष असेल, कोण कोण लढलं पाहिजे. E D, C B I, income tax हे तर यांची पिल्ल आहे.
मागासवर्ग आयोगाने हायकोर्टात एक प्रतिज्ञापत्र सादर केलं आहे आणि त्याच्यामध्ये असं म्हटलंय की मराठा समाजाचं मागासलेपण अपवादात्मक आणि मराठा समाजाला नोकरी आणि शिक्षणात आरक्षण देणं गरजेचं आहे.
पण ते न्यायालयीन प्रक्रिया चालू आहे, त्याच्यात फार बोलणं योग्य होणार नाही.
कारण ही सगळी न्यायालयीन प्रक्रिया आहे. कालच दुसरा एक एस सी एस टीच्या संदर्भात सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे, राज्यांना अधिकार दिलेला आहे. पन्नास टक्केच्या आतमध्ये राहू न असं सुस्पष्टपणे सगळ्या याच्यात बिहारचा जर निकाल तोच असेल, महाराष्ट्राला वेगळा निकाल लागेल असं वाटत नाही. मनोज जरांगे सुद्धा काल वाढदिवसानिमित्त हेच बोलले, पन्नास टक्क्याचं आरक्षण टिकू शकत नाही, म्हणून मी आरक्षणाची भूमिका मांडतो.
हे सकारात्मक आहे आरक्षणाच्या बाजूनं हे जे मागासवर्ग आयोगाने पाऊल उचललं.
कोणतं कोणतं हे पण निवडणुकांपुरतं हे सरकार हे करणार आणि केंद्र सरकार किंवा सुप्रीम कोर्ट सुद्धा चाल ढकल करणार, निवडणुका काढणार. परंतु बिहारचा निकाल आपल्या समोर आहे. पन्नास टक्क्याच्या वर जे काही आरक्षण आहे ते कायदेशीर नाही असं सुस्पष्टपणे बोललं आहे. जो बिहारच्या उच्च न्यायालयाने दिलेला निकाल सर्वोच्च न्यायालयाने त्याच्यावर पूर्णपणे कोणत्याही प्रकारे स्थगिती देण्यासाठी नकार दिलेला आहे. आणि मला वाटतं पुढच्या स्टेजचं मागचा शहाणा झाला पाहिजे, पण आपल्याला ठेस लावून घ्यायची सवय लागली.
येत्या सात तारखेपासून मनोज जरांगे पाटील हे दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामधल्या इच्छुकांचे अर्ज मागवत आहेत, माहिती मागवली आहे.
त्यांचा तो त्यांची ती भूमिका आहे, त्यांच्या भूमिकेत मी काय बोलणार, त्यांनी जे काय करायचं ते करतील,
पण त्यांनी निवडणुकीची तयारी आता जवळपास सुरू केली असं मला.
त्यांचं मला काय माहिती.
धारावी मधील उरण हत्या प्रकरण, रोड जिहाद अशा ज्या घटना आहेत त्यांना सर्वांना एक केंद्रस्थानी धरून भाजप जे आहे ते हिंदुत्व व त्या मुद्द्यावरती लढण्याची रणनीती करते का असं तुम्हाला वाटतंय का?
मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीचं सरकार या महाराष्ट्रात पण आहे, या देशात पण आहे. असे जे प्रकार आहेत ते रोखण्याला त्यांना कोणी थांबवलेलं नाही. सरकार तुमचं तुमच्या समोर गुन्हे करतात आणि तुम्हीच मागणी करता, याला काय अर्थ आहे का? याला काय अर्थ आहे? मला असं वाटतं कोणत्या याला जाती धर्मातून बघत बसलं तर मग त्या तीन पुजाऱ्यांनी पण बलात्कार केला, याला काय म्हणणार तुम्ही? याला काय बोलणार तुम्ही? ते बसतो का हिंदुत्वामध्ये? तीन पुजाऱ्यांनी कोपरखैरण्याच्या त्या मुलीवर रेप केला, तिचा खून केला, हे कोणत्या हिंदुत्वात बसतो की याचा खुलासा करावा भारतीय जनता पार्टी, काय प्रॉब्लेम नाही.
दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आपल्या देशाला इस्लाम राष्ट्र बनवायचं आहे, त्यामुळे हिंदूंनी एकत्र यावं असं नितेश राणे म्हणतात.
हे ज्ञान एक स्वतःच आहे. बाबरापासून अनेक लोक या देशावर चालून आले, पण या देशाला हिंदू या देशाचं ते परिवर्तन करू शकले नाही. तर नितीश राणे कुठून बोलणार आहे? त्याचं एवढं जलजीव होईल, आपलं भाजपने जेवढी चावी दिली तेवढं ते चालणार देशावर. तर त्याच्याविषयी का त्याला अजून हिंदू राष्ट्र ही संकल्पना दोन हजार सत्तेचाळीसला काय होईल अजून कोणी बघितलं या सगळ्या गोष्टी.
अजित पवार म्हणतात की महाराष्ट्रात अ, कुठल्याही एका पक्षाचं सरकार येणं अशक्य आहे आणि ते येणार नाही.
असं कोण म्हणतं अशक्य?
एका पक्षाचं येत नाही म्हणतात.
त्यांच्या पक्षात येणार नाही म्हणू शकतात, बाकीचे तर त्यांना म्हणत काय अधिकार?
तुमच्या पक्षाचं एकट्याचं सरकार येईल?
बरोबर येऊ शकतो, का नाही येऊ शकत?
तुमच्या
का नाही येऊ शकत?
तेवढ्या जागा मिळणार आहेत का तुम्हाला? एक
जागा मिळणं न मिळण्याचा सरकारचा काय प्रश्न आहे?
अहो पण जेवढ्या तुम्हाला एक,
अरे चाळीस खासदाराचा चंद्रशेखरचा पक्ष सत्तर होता, त्याला काय होईल?
अहो ते असं म्हणणं आहे की एका पक्षाचं सरकार येईल.
एका पक्षाचं म्हणते, जागा बोलले कोणी? एका पक्षाचं म्हणले. तू घे बरोबर, माझा मुद्दा सांगा.
नाही खरं.
ठीक आहे, ओके.
चला. सोडायचं.
ओके, चलो.